एका राजकीय कार्यकर्त्याच्या हत्येने जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. ही घटना घडली आहे beed जिल्ह्यात नावाजलेला तालुका majalgaon येथे. ज्या व्यक्तीची हत्या करण्यात आली त्यांचं नाव होतं babasaheb aage. Babasaheb aage हे kitti adagaon या गावचे रहिवाशी. त्यांनी समाजकार्यापासून आपल्या कामाची सुरुवात केली. त्या कामात त्यांना लोकप्रियता मिळाल्याने आपला मोर्चा त्यांनी राजकारणाकडे वळवला. समाजासाठी काही करायचं असेल तर राजकारणात उतरल्याशिवाय पर्याय नाही याची जाणीव त्यांना झाली होती. kitti adagaon या गावचे ते gram panchayat sadasyaही झाले होते. beed जिल्ह्यात जेव्हा जातीपातीचं लोण पसरत चाललं होतं त्यावेळी मराठा असलेल्या babasaheb aage यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी पंकजाताई मुंडे यांना निवडून आणण्यासाठी काम केलं. जेव्हा विधानसभेची निवडणूक जाहीर झाली त्यावेळी मित्र पक्षाचे उमेदवार आणि आता आमदार असलेले प्रकाशदादा सोळंके हे निवडून यावेत यासाठी त्यांनी मेहनत घेतली. पक्षातील नेते सांगतील ते काम babasaheb aage पूर्णत्वास नेत असत. यावरून त्यांची पक्षाबद्दल असलेली निष्ठा लोकांना दिसून येत होती. गावातील कोणतेही सामाजिक काम असो त्यामध्ये बाबासाहेब हे पहिले उपस्थित असायचे. गावकऱ्यांच्या सुखदुःखात बाबासाहेब सहभागी होत. koutumbik vaad असो अथवा इतर कोणतेही प्रकरण babasaheb aage मध्यस्थी करून तो वाद स्थानिक पातळीवर मिटावा यासाठी प्रयत्नशील असत. दोन हजार सोळा साली दुष्काळ पडला त्यावेळी babasaheb aage यांनी पुण्याच्या एन जी ओ सोबत काम करून तलावातील गाळ काढला होता. त्यांनी केलेल्या कामामुळे गावकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मिटला होता. स्थानिक पातळीवर राजकारणात आणि समाजकारणात सक्रिय असलेले babasaheb aage यांची अशी निघृण हत्या केली जाईल याचा विचार कुणीही केला नसेल. मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी majalgaon शहरातील बाजार रोडवर असलेल्या स्वामी समर्थ मंदिराजवळ भाजपच्या पक्ष कार्यालयात भाजपचे तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी babasaheb aage गेले होते. तिकडे narayan fapal नावाचा व्यक्ती आला आणि तिकडे उभे असलेले आगे यांच्यावर हल्ला केला. कोणाला काही समजण्याच्या आत हल्लेखोर व्यक्ती नारायण याने आपल्या शर्टमध्ये लपून आणलेल्या धारदार कोयत्याने babasaheb aage यांच्यावर सपासपा वार केले आणि नंतर गुन्हेगार narayan fapal पोलिसांना शरण गेला. समाज माध्यमांनी या घटनेला अनैतिक संबंधाचा अँगल देऊन प्रसारित केलं. babasaheb aage यांच्या हत्येनं परिवारावर आणि गावकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, पण समाजात त्यांच्या हत्येबद्दल जी चुकीची अफवा पसरवली होती त्याचं दुःख पचवणं त्यांना मात्र जड जात होतं. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार babasaheb aage हे व्यसनमुक्तीसाठी काम करत होते, तरुणांना व्यसनमुक्तीसाठी जागृत करत होते.
एखाद्या कुटुंबात वाद झाला तर तो मध्यस्थी करून बाबासाहेब सोडवत असे, पण मध्यस्थी केल्यामुळेच त्यांची हत्या झाली असं गावकरी बोलताना म्हणाले. babasaheb aage यांच्या शेजारी असलेल्या मुलीच्या घरात देखील असाच koutumbik vaad निर्माण झाला होता. ती मुलगी नवऱ्याच्या जाचाला कंटाळून गेली होती. तिचा संसार सुरळीत चालावा म्हणून आगे यांनी या प्रकरणात मध्यस्थी केली आणि तो वाद मिटवण्यासाठी प्रयत्न केले. ही बाब त्या मुलीच्या नवऱ्याला म्हणजे आरोपी narayan fapalला खटकली. त्याने ठरवलं की babasaheb aage यांचा गेम करायचा. गावकऱ्यांच्या सांगण्यावरून आम्हाला समजलं की आरोपी संशयित वृत्तीचा आहे. तो कायम आपल्या बायकोवर कोणत्याही कारणाने संशय घ्यायचा. babasaheb aage यांची हत्या केल्यानंतर आरोपी ओरडून ओरडून सांगत होता की ही व्यक्ती बलात्कारी आहे, याचे माझ्या बायकोबरोबर anaitik sambhandh आहेत. पण पोलिसांच्या चौकशीअंती सत्य समोर आलं. आरोपीने हत्या ही संशयाच्या आधारे केली होती, पण तोपर्यंत माध्यमातून आगे कुटुंबियाची बदनामी झाली. माध्यमं चुकीची माहिती पसरवत होती. वृद्ध आईबाप आणि गरोदर पत्नीला याचा मानसताप सहन करावा लागला. आगे कुटुंबियांना आधार देण्यासाठी आणि सत्य समाजासमोर येण्यासाठी गावकऱ्यांनी शोकसभा आणि कॅन्डल रॅलीचे आयोजन केले होते. याने babasaheb aage यांना न्याय मिळेल अशी आशा गावकऱ्यांना वाटते. दर्शक मित्रांनो, या प्रकरणात एका निष्पाप माणसाचा जीव गेला तो संशय वृत्तीमुळे. समाजासाठी सतत कार्य करत राहणाऱ्या babasaheb aage यांनी त्या koutumbik vaadaत मध्यस्थी केली नसती तर ते आज जिवंत राहिले असते असं गावकऱ्यांना वाटतं. पण त्यांचा मृत्यू झाल्यानंतरही त्यांच्यावर अनैतिकतेचं लेबल लावलं गेलं, त्या बदनाम केलं गेलं, त्यांच्याबद्दल समाजात गैरसमज निर्माण झाला. खरं तर समाज माध्यमं ही समाजाचा आरसा असतात असं आपण म्हणतो, पण हीच माध्यमं समाजात चुकीची माहिती पसरवतात तेव्हा त्याचा त्रास हा त्या परिवारातील सदस्यांना सहन करावा लागतो. मित्रांनो.